ही लहान बॉटल आहे, ही C1 आहे, ही C3 आहे, म्हणजे याच्यातला एक C2 गायब असेल. रंग सारखा आहे, सारखा रंग आहे. काही लोक कन्फ्यूज होतात, सोपं काम करत नाही, खूप कठीण. कुठं गेलं हे डोळ्यानं पण आजकाल चष्मा घालून दिसत नाही रे बाबा. तर एकच रंग C1, C2 आणि C3 same. हा CA, हा एक रंग, हा CA, CA2 रंग आणि CA3 असेल. CA असा आहे,
CA1 तेच बॉटल आहे.
हा CA2 बस.
CA1ची बॉटल CA2.
ही एक सारखा रंग आहे. हा नायट्रेट, नायट्रेटचं नाही आहे बाबा, आहे का?
आहे ना.
हे गुलाबी रंग, हा गुलाबी रंग नाही, CL हा गुलाबी रंग आणि अजून एक ही गुलाबी रंगाची बॉटल सेम सारखं आहे. जे पाहासाठी जे करासाठी सारख्याच रंगाच्या बॉटल्स आहेत, त्याच्यावर लिहिलेलं आहे त्याची संज्ञा. याला विज्ञानामध्ये याचा शॉर्ट रूप आहे, परिभाषित शब्द आहे, हा संज्ञा दिलेली आहे Na, Ca अशा प्रकारचे. तर ह्या सारख्या सारख्या रंगाच्या बॉटल्स म्हणजे इथे. आणि ह्याच्यामध्ये हे डिस्टिल वॉटर म्हणजे, डिस्टिल वॉटर म्हणजे काय? अतिशय शुद्ध पाणी ज्याच्यामध्ये काहीच नाही. तर हे डिस्टिल वॉटर त्याच्यासाठी की तुम्ही हे जेवढे काही प्रयोग कराल ते प्रयोग झाल्यानंतर या डिस्टिल वॉटरला कोणीच फोडलं नाही आजपर्यंत, त्याचा वापरच नाही केलेला. मी तुम्हाला सांगतोय काय होत आहे. ह्याचा वापर ह्याच्याकरता आहे की तुम्ही हे जेवढे काही प्रयोग कराल, प्रयोग जो एक प्रयोग केला झाला की त्याच्यानंतर डिस्टिल वॉटर टाकायचं, डिस्टिल वॉटर टाकून त्याला घोळून साफ करून ठेवून द्यायचं दुसरं. त्याच्याकरता हे डिस्टिल वॉटर आहे. हे पहिल्यांदा त्याचा उपयोग होऊन राहिला डिस्टिल वॉटरचा. ठीक आहे, चालेल. ही आहे काय म्हणतो याला, टेस्ट ट्यूब म्हणतो आपण याला इंग्रजी, पण याला मराठीमध्ये परीक्षण नळिका म्हणतो. याला काय म्हणतो? परीक्षण नळिका. त्याच्यानंतर हे आहे, याला काय म्हणतो आपण? चंचू पात्र. 10वी 12वी शिकले असेल ना, 8वी 9वी वर्गात शिकले नाही का? हे तर आहे चंचू पात्र, परीक्षण नळिका. कसं होईल अशा ना. आणि ह्याला काय म्हणतो आपण? ह्याला काय म्हणतो? बरं, किती लोक